ही तुम्हाला संधीच आहे. या निमित्तानं.
आज जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांत दादांच्या संकल्पनेतून सरकार आपल्या दारी या माध्यमातून सरकारी योजना, आरोग्य शिबिर आणि सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या संकल्पनेतून लोकांच्यापर्यंत जाण्यासाठी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराला अत्यंत भरघोस प्रतिसाद नागरिकांच्यामध्ये येतोय. आरोग्याची काळजी पण आणि योजनांचा प्रसार या माध्यमातून आमचं या ठिकाणी ध्येय आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रभाग वाईज परत प्रभागामध्ये दोन दोन तीन तीन कार्यक्रम नियोजन करायचं आणि लोकांच्यापर्यंत पोचायचं, लोकांच्या दारापर्यंत सरकार न्यायचं अशी योजना आहे. या योजनेला प्रतिसाद दिल्याबद्दल मी सर्व नागरिकांचे आभार मानतो. या प्रभाग 16मधील सर्व पक्षाचे कार्यकर्ते, या भागातील प्रमुख नेते यांचं पण मी मनापासून आभार मानतो की भारतीय जनता पार्टी हा निवडणुकीपुरता काम करणारा पक्ष नसून सर्वसामान्यांच्या गरजा ओळखून लोकांच्या दारापर्यंत जाणारा पक्ष आहे, हे या कामी सिद्ध झालं आणि या आमच्या उपक्रमाला नागरिकांनी पण मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. आता दुपारचे जवळ 1-1:30 वाजत आहेत, परंतु सकाळपासून गर्दी होऊन आतापर्यंत लोक या सर्व योजनांचा लाभ घेत आहेत.
चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढाकारानं आणि कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली शहरामध्ये महापालिका क्षेत्रामध्ये प्रत्येक प्रभागात महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महाआरोग्य शिबिराच्या द्वारे आपल्याला शक्यतो कुटुंबामध्ये लोक तपासणीकरिता बाहेर जात नाहीत, अशा वेळेला दवाखाना त्यांच्या घरापर्यंत यावा. त्याचप्रमाणे अनेक ज्या योजना आहे की ज्या योजनेसाठी विविध कार्यालयामध्ये त्यांना जावं लागतं, परंतु अशा वेळेला ह्या कार्यालयामध्ये होणारे ज्या सोयी सुविधा आहेत ते त्यांना या एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. आज या महाआरोग्य शिबिरामध्ये विविध तपासण्या होणार आहेत, शस्त्रक्रिया होणार आहेत. उदाहरणार्थ नेत्र तपासणी आहे, त्याचबरोबर महिलांकरिता विशेष करून ECGची सोय केलेली आहे, पुरुषांच्यासाठी सुद्धा ECGची सोय करण्यात आलेली आहे. तसेच महिलांच्यामध्ये आजकाल आपल्याला जे प्रमाण वाढलेलं दिसतं ते म्हणजे कॅन्सरचं प्रमाण, की त्याच्यामध्ये स्तन रोग कॅन्सर असू देत किंवा गर्भाशयाचा कॅन्सर असू देत, याकडे महिलांच्यामध्ये जागृती अद्याप नाही आहे आणि खरं म्हणजे ही तपासणी झाली पाहिजेत. आणि ही तपासणी करायला गेल्यानंतर साधारण आपल्याला 6 ते 8 हजार रुपये खर्च येतो, परंतु हा खर्च या ठिकाणी मोफत होणार आहे आणि ही सोय स्वतः महिलांना घेऊन जाऊन ती तपासणी करून देणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन या ठिकाणी करते आहे. त्याचप्रमाणे ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये ई-श्रम कार्ड आहे, त्याचप्रमाणे आयुष्यमान कार्ड आहे, पदवीधर नोंदणी आहे, नवीन मतदार नोंदणी आहे, काही आधार कार्डमध्ये पॅन कार्डमध्ये बदल असेल तर तीही करून देण्यात येणार आहे. शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा एक सुंदर असा उपक्रम आहे. सकाळपासून प्रभाग क्रमांक 16मध्ये अनेक लोकांनी याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे महाशिबिर चालणार आहे. तरी लोकांनी जास्तीत जास्त यावं आणि ह्याची सेवा उपलब्ध करून घ्यावी असं आवाहन मी या ठिकाणी करीत आहे.
आज रविवारी वार्ड क्रमांक 16चा महाआरोग्य शिबिर हे आमचे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या सहकार्याने व सुधीरदादा गाडगीळ व पक्षाचे इतर नेते यांच्या मार्गदर्शनाखाली वार्ड क्रमांक 16मध्ये मक्याडोली इथं भरत आहे आरोग्य शिबिर. ह्याची माहिती आम्ही 4-5 दिवस झालं सर्व माजी नगरसेवक, भाजपचे कार्यकर्ते, बूथ प्रमुख या सर्वांच्या वतीनं निरोप आमच्या प्रभागमध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीनं गेला आहे की आत्ता दुपारी एक 2-3 तासातच आपण जवळजवळ आम्ही 300चा लोकांचा आकडा क्रॉस केलेला आहे. आत्ता पण लोकांना जशी जशी माहिती होईल, थोडं आता ऊन वाढलेलं आहे, थोडी दुपारची वेळ होईल किंवा संध्याकाळची वेळ होईल, त्या निमित्तानं बाकीच्या सर्व कार्यकर्त्यांना आव्हान केलेलं आहे की लोक जास्तीत जास्त या योजनेचे लाभ घ्यावेत. योजना ही अत्यंत चांगली, सिनर्जी हॉस्पिटल असे नामांकित हॉस्पिटलची सेवा इथं लोकांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. माझ्या मते ECG, रक्तलघवी तपासणी, BP sugar तपासणी असू दे, डोळ्यांचे कुठलेही विकार किंवा हे असू दे त्याच्याबद्दलची माहिती, त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे KYCचे ज्या डॉक्युमेंट्स असतात आधारवरती आपले अपडेट, मतदान, आपली पदवीधरची निवडणुकीची मत नोंदणी, अशा प्रकारचे आत्ता सध्या जे चालू आणि गरजवंत जे लोकांना उपक्रम आहेत हे आत्ता सध्या राबवणं चालू झालेलं आहे. जनसुविधाच्या जवळजवळ सगळ्याच गोष्टी इथं आत्ता राबवणे चालू झालेलं आहे. त्याचा फायदा प्रभाग 16च्या लोकांनी अजून आणखी जास्तीत जास्त घ्यावा असं आम्ही आव्हान सर्व भाजपचे कार्यकर्ते आम्ही स्वतःहून सगळे अजूनही घरोघरी जाऊन किंवा काही नंतर ज्येष्ठ नागरिकांना आम्ही रिक्षाची सोयसुद्धा केलेली आहे की आरोग्य शिबिर आपल्या दारी या नावाने, आणि ते रिक्षासुद्धा वयस्कर लोकांना इथं आणून सोडण्याची वगैरे व्यवस्था अशी केली.
माझं रक्त, लघवी, हे काय ते दुसरं मॅनोग्राफी सगळं तपासलं. मला छान वाटलं. प्रतिसाद चांगला मिळाला. चांगलं व्यवस्थित केलं त्यांनी.
आणि रक्त वगैरे तपासलं, माझं व्यवस्थित तपासणं केलेलं आहे आणि चांगली सोय केलेली आहे इथं. उभारायला पण लावलेलं नाही आम्हाला, खुर्च्या बसायला दिलेल्या आहेत. धन्यवाद शिबिराबद्दल.